तांत्रिक अधिकारी पंच म्हणून कार्यरत आहेत. एकदा जोरदार टाळ्यांना चौघीचं स्वागत करायचं आहे.
घेतो एकदा सगळ्यांचं. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा उद्घाटन थोड्याच वेळात चालू होईल आणि एकंदरीत अशी तयारी झालेली आहे. इथं पूजन होऊन थोड्याच वेळात चालू होईल स्पर्धेला. या ठिकाणी उपमहाराष्ट्र केसरी पहलवान अनिल भाऊ गुंजाळ उपस्थित आहेत. आखाड्यामध्ये पुष्प टाकताना एकेकाळचे तुफानी मल्ल आहेत ते आणि एकंदरीत हे रेफरी मंडळी उपस्थित आहेत. सर्व रेफरी मंडळी उपस्थित आहेत, हाजरी लावलेली आहे, बघू शकता तुम्ही सगळे.
मैदानावरील सर्व तांत्रिक अधिकारी व्यतिरिक्त आपण सर्वांनी
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस अहिल्यानगर या ठिकाणी संपन्न होत आहे. उद्घाटन झालेले आहे. उद्घाटनाची पहिलीच कुस्ती आलेली आहे पैलवान सौरभ विगवे यांची आणि त्यांच्या बऱ्याचशा याने म्हणजे आज तीन कुस्त्या झालेल्या आहेत. तिन्ही कुस्तीमध्ये विजय झालेला आहे दहा झिरो आणि चांगल्या गुणफलकानं पैलवान विजय झालेला आहे सौरभ विगवे. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा पहलवानांच्या कुस्त्या तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून बघितलेला आहे, लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी पहलवानांच्या कुस्त्या तुम्हाला रोजच्या रोज अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये जे पहलवान वस्ताद मंडळी कुस्ती शौकीन यांचे आकस्मिक निधन झालेले त्यांना संपूर्ण कुस्ती क्षेत्रात या मान्यवरांकडनं भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर कुस्तीला सुरुवात करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत, त्यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे आणि बरेचसे पहलवान या ठिकाणी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते ही उद्घाटनाच्या कुस्त्या लावलेल्या आहेत. मॅट दोन आणि माती दोन विभाग अशा संपूर्ण कुस्ती मैदानाची शोभा वाढवण्यासाठी अतिशय सुंदर नीटनेटकं या ठिकाणी व्यवस्थापन केलेलं आहे. प्रमुख मान्यवर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कुस्ती क्षेत्रातील अनेक असे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी व प्रमुख पाहुणे नगर जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांना प्रमुख पाहुण्यांना आमंत्रित करण्यात आलेला आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून हे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस अतिशय चांगल्या आणि धुमधडाक्यामध्ये संपन्न होत आहे. बघायचं गेलं तर मागचं तुम्ही लोकेशन बघू शकता. ऐतिहासिक अशा किल्ल्याचं लुक या महाराष्ट्र केसरीच्या स्टेजला देण्यात आलेला आहे. बरेचसे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र चॅम्पियन असे अनेक मान्यवर पहलवान या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. अनेक अशा पहलवानांचे क्षणचित्र आपण व्हिडिओच्या माध्यमातून टिपत आहोत, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना, सबस्क्रायबरांना हे अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. महाराष्ट्रातील अंदाजे आठशे ते नऊशे खेळाडू या महाराष्ट्र केसरीसाठी हजेरी लावलेले आहेत. आज गटातील कुस्ती असल्यामुळे काही पहलवान आणि त्यांचे पार्टनर या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी बघू शकता दत्ता खोत पहलवान जे की सांगली भोसले व्यायामशाळेचे आहेत, त्यांचे पार्टनर. आणि सांगायला गेलं तर या ठिकाणी बरेचसे गाड्या आहेत. प्रत्येक गटातील विजेत्या पहलवानांना बुलेट व सेकंड नंबर येणाऱ्या पहलवानांना स्प्लेंडर आणि तिसऱ्या क्रमांकाने सोन्याची रिंग. उपमहाराष्ट्र केसरीसाठी ही आहे बोलेरो आणि ही आहे महाराष्ट्र केसरीसाठी थार. बघू आता शेवटच्या अंतिम फेरीमध्ये महाराष्ट्र केसरी कोण होणार आणि थार कोणाच्या नशिबात आहे हे लक्षात येईल. कारण महाराष्ट्र केसरीसाठी महाराष्ट्रातील तमाम जे की ओपन गटातनं खेळणारे पहलवान या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. उद्या त्यांचं वजन असणार आहे. त्याच्यानंतर सायंकाळच्या सत्रामध्ये बाउट कुस्त्या तुम्हाला बघायला मिळतील. पण सर्वांचं लक्ष म्हणजे या टू व्हीलर आणि थार आणि बोलेरो यांच्याकडं असणार आहे. कारण की न भूतो न भविष्यती जे की महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा फुलगाव पुण्याला जी झाली त्याच्यापेक्षा चांगली नगरकरांनी करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी बरेचसे पहलवान उपस्थित आहेत. सौरभ विगवेनी कुस्त्या चांगल्या केलेल्या आहेत. आणि व्हॉइस ओव्हर करण्याचं कारण की आपल्या कॅमेऱ्यामध्ये थोडं व्हॉइस आवाज रेकॉर्ड झालेला नाही, त्यामुळं बऱ्याचशा पहलवानांची मुलाखत घेतलेली आहे, परंतु तुम्हाला स्पष्ट ऐकू तर येणार नाही. परत आपण सौरभ विगवेची फायनलची कुस्ती झाल्यानंतर घेणार आहोत, कारण की एक चांगला पहलवान म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं आहे. खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत सत्तावन्न के जी गटातनं त्यांनी माती विभागातनं. काय होणार. बरेचसे पहलवानांच्या कुस्त्या झालेल्या आहेत, विश्रांती घ्यालेल्या आहेत. काही पहलवान इकडे बसलेले आहेत, काहींच्या कुस्त्या आहेत.
उपस्थित सर्व आलेले सर्व
आणि अशी बैठक व्यवस्था आहे. हनुमानजीची सुंदर अशी मूर्ती आहे,
संग्राम भैयांनी या ठिकाणी सांगितलं, कुस्तीचे संस्कार, कुस्तीचे संस्कार असेल
बजरंगबली. आपला आता काहीतरी करायचं व्हिडिओ, मस्त लोकेशन दिसतं.
कारण हे संस्कार या नगरच्या मातीमध्ये
थोड्याच वेळात सुरुवात होईल. या ठिकाणी पहलवान आलेले आहेत आणि कुस्ती आहेत. विजय पहलवान मांडवे आणि या पहलवानची कुस्ती असणार आहे हनुमंतपुरी बरोबर.
सर्व पहलवान आलेले आहेत. गटातील पहलवान आज यांच्या कुस्त्या, यांच्या भावांच्या कुस्त्या, पार्टनरच्या कुस्त्या आहेत आणि इथं बसलेले आहेत. कोल्हापूरची टीम आहे सगळी,
यशवंतरावजी डांगे साहेब, उद्योगपती
ग्रुप ग्रुपनं बसलेले आहेत. हो चला सर,
ज्यांनी या कुस्तीचा ध्यास घेतलाय, ही कुस्तीगीर संघटनेसाठी अहोरात्र असे कष्ट घेतात, असे महाराष्ट्र
आराम चालू आहे. हे निवेदक मंडळी सगळे इकडे उपस्थित आहेत.
आपलं स्वागत आहे इथं अहिल्यानगर.
सर काय सांगता, एक पहलवान प्रयागराजला कुंभमेळा चालू आहे आणि आपल्यासाठी पहलवानाचा कुंभमेळा म्हणजे
प्रयागराजला भारत देशातला सगळ्यात मोठा कुंभमेळा चाललाय. तसा कुंभमेळा पैलवानासाठी आज अहिल्यानगरला भरलाय आणि कुंभमेळ्यात सहभागी होणं म्हणजे आपल्या मोक्षाचा मार्ग मिळवणं, तसा एक मार्ग इथं मिळतोय. मनाला समाधान वाटतंय, जीवन सार्थकी लागतं. या लाल मातीनं जे आपल्याला भरभरून दिलं त्या लाल मातीची हे एक संघटना इथं दिसते. सगळे पैलवान महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात, आपलं आपलं कौशल्य धावतात आणि ते बघायचं डोळ्याने आपल्याला या आयुष्यात मिळणं याच्यापेक्षा श्रेष्ठ दिवस दुसरा कुठला वाटत नाही.
भेटे गाठी होते. मंडळी, महाराष्ट्राचे तुफानी आवाजात कॉमेंट्री करणारे एकेकाळचे पहलवान आणि आता विद्यमान कुस्ती निवेदक हे पण महाराष्ट्र केसरीला उपस्थित राहिलेले आहेत आणि यांच्या कॉमेंट्रीच्या आवाजामध्ये बरेचसे कुस्ती मैदान बघितलं असेल.
लोकांच्या पदरात माप टाकताना आम्हाला काय राहत नाही. आज आम्ही असं निवांत असलो तर प्रत्येक कुस्तीचा उद्या रिझल्ट विचारा की काय झालेली कुस्ती कुठल्या डावावर झाली हे सांगू शकतो. पण असं रनिंग कॉमेंट्री करत असताना कुस्ती शिल्लक आमच्या डोक्यात राहत नाही. निवांत असल्यावर कुस्त्या राहणार आहेत. आज मोठमोठ्या पैलवान शहाऐंशीच्या गटातल्या गोल्ड मेडल घेतलेली पहिली पोरं आज खेळणार आहेत. काही सत्तावन्न किलोची खेळणार आहेत, ती बघायला मिळणार आहेत. सौरभ इगवेसारखा, हनुमंतपुरीसारखा, मुंतजीर सरनोबत, स्वप्नील काशिदे असे दिग्गज पैलवान आहेत. शहाण्णव शहाऐंशी आणि सत्तावन्न किलो वजन गटातली त्यांच्या कुस्त्या पाहायला मिळत आहेत आणि त्या संकलन करायला मिळतं आम्हाला त्या कुस्त्यांचं. हे खरं तर आमचं भाग्य आहे.
इथं पहलवान बसलेले आहेत निवांत. झाली कुस्ती कोणाची?
लाईव्ह चालू आहे का? बंद कर.
बंद आहे, लाईव्ह नाही, व्हिडिओ आहे. पैलवान शुभम दुधाळची कुस्ती आहे आणि इथं बडरे पहलवान उपस्थित आहेत.
चारी कुस्तीसाठी
अमोल बागव कोच.
आपल्या महाराष्ट्राचं भूषण आणि या रंगनाथी ज्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या महाराष्ट्राचं खेळताना प्रतिनिधित्व केलंय आणि सध्याच्या उत्तम दर्जाच्या तांत्रिक अधिकारी पंच म्हणून कार्यरत आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी या चौघींचं स्वागत करायचं आहे.
स्वप्नील काशीदची पण कुस्ती असणार आहे. अंग गरम करायला तिथं इकडे बरेचसे पहलवान आहेत, वॉर्मअप करायला.
पुनश्च एकदा सर्व कुस्तीगीर, मार्गदर्शक, संघ व्यवस्थापक.
पैलवान स्वप्नील काशीद यांची कुस्ती आहे. पैलवान शुभम शुभम दुधाळवर चांगली कुस्ती आहे, थोड्याच वेळात होईल.
आमदार संग्राम भैया जगताप आयोजित जिगरबाज वाघाचा महासंग्राम, महाराष्ट्र केसरी.
यस, याची व्यवस्था इथं केलेली आहे, जबरदस्त सोय केलेली आहे गाद्या वगैरे टाकून. हे नांदेडचे पहलवान आहेत. पहलवान आज कुस्ती झाले काय? तुम्ही ओपन मधनं खेळाय? ठीक आहे. तर अशा पद्धतीनं व्यवस्था इथं झोपण्याची. झालं का व्यवस्थित सगळं? ठीक, चला ओके, धन्यवाद. तर मंडळी, आजच्या व्हिडिओला येथेच विराम देतो. उद्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.